संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी आपली मोर्चेबांधणीसाठी कंबर कसली आहे. raigad रत्नागिरी लोकसभेवर पुन्हा आपली ताकद निर्माण करण्यासाठी ठाकरे गट सज्ज झाला. त्यानुसार माजी खासदार अनंत गीते यांनी आता raigad जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्ते संवाद दौरा सुरू केला. आज त्यांनी mahad, poladpur, mangaon, tala, श्रीवर्धनमध्ये सभा घेतल्या. मोठा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये यावेळी पाहायला मिळाला आहे. त्यांच्यासोबत जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम, जिल्हा प्रमुख अनिल नवगणे सह पदाधिकारी उपस्थित होते. raigad Lok Sabha जिंकणारच असा निर्धार ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांनी व्यक्त करत आहे.
ते बोललेले आहे. ते काही वर्षापासून आम्ही हेच ऐकत होतो की शिवसेना आणि bjp हे मुसलमान लोकांना संपवण्यासाठी आहेत, हे आम्हाला सांगितले होते लोकांनी, आमच्या नेत्यांनी. आमचे नेते होते, आता नाही आहेत ते आमचे नेते, पण नक्की त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की गीते साहेबांना जर तुम्ही मतदान केलं तर हे नक्की तुमचा मत BJPलाच जाणार आहे आणि bjp हे भारतामध्ये मुसलमानांना काही स्थान देत नाही. आता नेत्यांचं नाव काय mangaon नाही, तटकरे आणि त्यांचा कुटुंब. ठीक.
नेमायचे आहेत, त्या विभागामध्ये पदाधिकारी नेमायचे आहेत. आज जर आपण दक्षिण raigad जिल्ह्याची साहेब यादी तयार केली तर 600च्या वर फक्त पदाधिकारी आहेत. आणि मग ग्रामीणचे जर आपण पदाधिकाऱ्यांच्या जर नियुक्त्या ज्या आपण केलेल्या आहेत त्या हजारोच्या संख्येने आज पदाधिकारी आहेत. आणि या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन येणाऱ्या निवडणुकीला आपल्याला कसं सामोरं जायचं आहे हे आपल्याला माहिती मिळण्यासाठी, देण्यासाठी हे संवाद मेळावे आज गीते साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण करत आहोत. गीते साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत की होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कशा प्रकारे लढाई करायची आहे, कशा प्रकारे आपल्याला आपल्या विभागामध्ये प्रत्येक शिवसैनिक मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे, हे सर्व मार्गदर्शन आपल्याला माझ्यानंतर थोड्या वेळात होणार आहे. आज या तालुक्यातील जेवढे
की मी उद्धव साहेबांना शब्द दिलाय की माझ्याकडे raigad Lok Sabha आणि मावळ लोकसभा या दोन्ही लोकसभांची जबाबदारी माझ्याकडे द्या. मी मागून घेतली ही जबाबदारी तुमच्या विश्वासावर. साथ आहे ना माझ्या बरोबर? मी तुमच्या वतीनं शब्द दिलाय उद्धव साहेबांना. अरे रायगडचा लोकसभा खासदार अनंत गीते होईलच, पण मावळचा खासदार सुद्धा हा आपला शिवसेनेचा निवडून आल्याशिवाय राहणार.